जी संस्कृती आहे, जे कल्चर आहे, ते परत लोकांसमोर यावं आणि त्या माध्यमातून नवीन गोष्टी, नवीन जगातल्या गोष्टी, जो आता महाराष्ट्र एक वेगळ्या टप्प्यावरती सफर होतोय, तर त्या याला घेऊन ते वेगळं प्रतिनिधित्व कसं करेल तशा पद्धतीने त्या पिंगळ्याची आम्ही त्या याच्यात हे केलेलं आहे. म्हणून तो शिवाजी महाराजांची सगळी महती गातो आणि त्या सगळा त्या काळातला शिवकाळातल्या काही गोष्टी ज्या आताच्या काळात ज्या लागू होतात आणि आताच्या काळातल्या ज्या गोष्टी काही ज्या निसटल्यात हातातून बऱ्याचदा, मग आपण त्या सगळ्याच याच्यावरून म्हणू तर ते कशा पद्धतीने याची सांगड घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
संगीताविषयी चित्रपटातले
अं, बोला बोला, संगीतकारच बोलेल.
ते तरी सांगा.
अ, चित्रपटात तीन गाणी आहेत. बबनप्रमाणेच छान चार गाणी आहेत.
चार गाणी आहेत.
बबनप्रमाणेच छान मेलेडियस गाणी आहे. अ, यशराज स्टुडिओत मुंबईत रेकॉर्ड झालेत गाणी आणि छान एक चाळीस लोकांचा सिम्फनी ऑर्केस्ट्रा.
इंडस्ट्रीच्या बॅकग्राऊंडमधनं नाही आहे. मी पण एक इंजिनिअरिंग स्टुडंट आहे, होते, झालं माझं आता. अं, पण मला हे सगळं करायची आवड होती लहानपणापासून. टी व्हीमध्ये डान्स आणि माधुरी दीक्षितला बघून मोठी झाली मी, अजय देवगणला बघून मोठी झाली मी. अजूनही माझे ते खूप मोठे आयडल आहेत. डान्सबद्दल एक विशेष आवड होती मला आणि इंजिनिअरिंग करत शिकत असता असता मला बबन पिक चित्रपटाचे गाण्यासाठीचे ऑडिशन्स चालू आहेत असं कळालं होतं आणि शेवटच्या वर्षाला होते मी. अं, पण एक असं होतं की होईल की नाही सिलेक्शन, कसं करू, काय करू आणि तिथपर्यंत कसं पोहोचू. तर खूप अ, खूप.